माजी नगराध्यक्ष माननीय जयम मात्रे पनवेल महापेक्षे माझे विरोधी पक्षनेते प्रीतम मात्रे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल उरण कर्जत खालापूर आणि जिल्ह्यातील इतर ठिकाणावरून सुद्धा आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता साजरा होत असलेल्या या समारंभामध्ये अध्यक्षस्थानी असलेले आपणा सरांचे लाडके जयशिंग नेते महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष भाजपाचे माननीय रवींद्र साहेब त्याचबरोबरनं आत्ताच आपल्याला स्वागत करून जे आता दुसऱ्या प्रोग्राम करता गेले ते माननीय आशिष शेलार साहेब आपले खासदार माननीय जयश् पाटील त्याचबरोबरनं बाळासाहेब पाटील आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बालदी आमदार विक्रांत पाटील पप्पू शेठ पंडित शेठ आणि अतुल पाटील उपस्थित सर्व मान्यवर ज्यांनी ज्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला आहे ते सर्व आपले सर्व नवीन सहकारी आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते बंधूं आणि भगिनीनो एक प्रचंड असा हा पक्षप्रवेश सोहळा आपण आपल्याला याच डोळी डोळ्यानं पाहिला म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं असे दोन तीन जे हे पाहिले ज्या वेळेला दोन हजार चारमध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्षप्रवेशाचा पण त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळा प्रवेश केला त्यावेळेसुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगट्टीवार विनोद तावडे फडणवीस साहेबांचं भेटलो त्यांनी केलेलं स्वागत म्हणजे हे सर्व आपल्याला प्र पाहायला गेलात तर त्यावेळेसुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असा प्रवेशाचा सोहळा पार पाडला होता आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं सा एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जयम मात्रे प्रीतम मात्रे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश होऊन होत आहे मला फार आनंद आहे आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पक्षाचे भाजपचे रवींद्र साहेब यांच्या हस्ते तुमचं स्वागत झालं आहे त्यांनी ज्या आपल्या ज्यावेळेला आपल्या पाठीशी पाठीवर हात ठेवला की तुमचा शंभर टक्के विजय झाला म्हणून समजायचं खरं तर ते आमच्या पाठीशी उभे राहिले महापालिकेची निवडणूक लागली साहेब आले रामशेट काय करायचं कसं काय साधारणता आता तुम्हाला इथं तुमच्यावर ह्याच्यावरती साधारणता जास्त करून स्वतःहून आपल्याला तो कर घ्यावा लागेल त्याने दिशा दिली मार्ग सांगितला आणि आपण म्हणजे महापालिकेची निवडणूक ही हा म्हणता जिंकली म्हणजे त्यांचं नेतृत्व जे आहे ते अक्षरशः साम दंड आपण ज्याला म्हणतो ना तशा प्रकारची तयारी असते कार्यकर्त्यांना तयार करायचं उत्साह भरायचं काम ते फार चांगल्या तिने करतात जयम म्हात्रे यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे त्यांच्या सासरची मंडळी व हो साहेबांना मांडतात म्हणजे त्यामुळं प्रीतमच्या सासरच्या आपल्या तिच्याकडच्या सोयी ती तिकडून तिकडून सुद्धा गा मला आलं मी साहेबांना फोन केला साहेब असा असा भेद चालला आहे तरी काय हरकेत नाही त्यांचे तिकडचे लोक माझ्याबरोबर असतात ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हटलं बरं झालं तर सगळीकडेच चालतं आणि जे मात्र माझा खास मित्र पहिल्यापासून इतकी वर्षे आम्ही एकवीस वर्ष जरी ताटातूर झालेली असली तरी प्रत्यक्ष लोकांना नमोल वाटत होतं काही लोक टीकाकार टीका करत होते कर अरे हे इकडं भांडतात काय करतात आणि एकत्र परत बसतात काही दुसरी आणि अगदी मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा तो उल्लेख केला की हे काय याच्यातून ते काही काय नाही धंद्यामध्ये हे राजकारण आणायचं नसतं उद्योगात राजकारण आणायचं नसतं आमचे सगळं प्रशांत ठाकूर परेश ठाकूर किंवा बाकी सर्व इथले भक्तरी एकत्र हे असले वे राजकारणामध्ये वेगळे असले तरी धंद्यात एकत्र होते समाजकारणात होते गव्हाण भागामध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढत होते गवांची ग्रामपायची निवडणूक ही बिनविरोध होत होती त्याच्यामध्ये पाच गावं गव्हाण कोपर शिवाजीनगर शेलगर बेलपाडा आणि ह्या कॉलनी पण मग ते होत होतं अरे बाकी वेळेला सगळीकडे तुम्ही भांडता नाही इथं मात्र सर्व बिनवृत्त होतं कधीच अगदी बात आमची निवडणूक आपापसात झालेलीच नाही म्हणजे अशा प्रकारचं होतं आणि एक वेळा आम्ही नाव्याची निवडणूक तशीच केली काय नाव्याला सुद्धा आम्ही तशीच केली बिनवृत्त केली म्हणजे आपल्या पद्धतीने आपण हे केली तर अशा पद्धतीनं हे तत्व आम्ही ठेवलेलं आहे सहकार करायचे एकमेकाला आणि त्यातून प्रगती करायची भारतीय जनता पक्षाचे आपले भारताचे पंतप्रधान नेते आपले सर्वांचे लोकप्रिय जागतिक कीर्तेचे मान्य मोदी साहेब आपले फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी प्रगती देशाशी होती आहे आज आता युद्धविराम झाल्यासारखं वाटतं आहे पण त्याला कारण आहे आपली ताकद आपण दाखवलेला जोश भारतीयांनी मोदींच्या मागे दिलेलं पाठिंबा आणि त्यामुळं समोरून पाकिस्तानातून फोन येते आपल्या पद्धत की ते आता झालं बस झालं त्यांची हाऊस भागली असं दिसते मला आणि त्याच्यामुळं नंतर शीज फायरब्रि युद्ध बंदी आपल्या तात ते झालेली आहे पण पुन्हा खोडी काढली तर असले जे कोणी जे असतील त्यांना बदल करायला भाजप जनता पक्ष त्याचे नेतृत्व हे तयार आहे आणि आज आपल्या पनवेल उरण कर्जत खालापूर या तालुक्यामध्ये आज तुम्ही जी मोठ्या संख्येनं प्रवेश केला आहे त्यामुळे इथली ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढली मला वाटते आता भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचसे सगळे साधारणतः विरोध द्यायला काही हरकत नाही त्यांना नाहीतर मग त्यांची अवस्था अशी होईल सगळीचकडे त्यांची डिपॉझिट जाईल पण काही काही करायचं करू द्या आपल्याची परवा नाही आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बाल्ली यांच्या नेतृत्वाखाली आपण हे तिन्ही तालुके चारही तालुके आज जवळजवळ एकत्र काम करतो आहोत ताकद आपल्यात ह्यामुळं वाढलेली आहे त्यांना तुम्ही जे नवीन मला नंतर आमचे ते नगरसेवक नगरसेविका माजी हे भेटले काही कार्यकर्ते भेटले त्यांनी सांगितलं काय कशावर साहेब तर तुम्हाला मानत स्थान मिळणार तर आमच्याकडं जुना आणि नवा भेदभाव आम्ही काय करणार नाही बाकी काय करायचं काही नाही हा विषय नंतरचा आमचा जो मा माणूस आहे जुना त्याला आम्ही मान देणार त्याचं मान कमी नाही करणार पण त्यांना तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही मान एकत्र एक देणार आणि तुम्ही जितकी मेहनत कराल त्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे तर माजी महापौर माझे उपमहापौर नगराध्यक्ष नगरसेवक तर आमचं का होईल काही घाबरू नका समान हक्क दोघांचा जुन्याचा आणि नव्याचा समान हक्क राहील जो काम करेल तो पुढे जाईल आणि तशा दृष्टीनं हे प्रीतम मात्रच्या नेतृत्वाखाली जय मात्र पाठव आहे तु तुम्ही आलात तुमचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यात तुमचं भविष्य उज्ज्वल राहील अशा प्रकारची मी तुगाही देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज